राम राम शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र नंदकिशोर गावंडे. आज आहे 16 ऑक्टोंबर. अकोला, बुलढाणा, वाशिम जिल्ह्यात जवळपास सोयाबीन सोंगणी अंतिम टप्प्यात आहे आणि उर्वरित जे सोयाबीन सोंगणी राहिलेली असेल त्या ते शेतकरी मित्रांनी पुढील दिवसात ते पूर्ण करावी. तसेच सोयाबीन सोंगणीनंतर रब्बी पिकात हरभरा पिकाची मशागतीसाठी शेतकरी मित्रांची जोरदार तयारी सुरू आहे. पण पुढील दिवसाची अपडेट घेऊन शेतकरी मित्रांनी पेरणीचं नियोजन करावे. आता आपण पुढील दिवसाची थोडक्यात माहिती घेऊ. 16 ते 21 ऑक्टोंबरच्या दरम्यान अकोला, बुलढाणा, वाशिम जिल्ह्यात स्थानिक पावसाव्यतिरिक्त पावसाची शक्यता नाही. या दिवसात शेतीकामाचे नियोजन तसेच काढणी बाकी असलेले उर्वरित सोयाबीन नियोजन पूर्ण करून घ्यावे. ते 22 ते 26 तारखेदरम्यान अकोला, बुलढाणा, वाशिम जिल्ह्यात भाग बदलत पावसाची शक्यता राहील. पावसाचं प्रमाण काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचं राहू शकते, कारण 20 ऑक्टोंबरच्या दरम्यान एक अरबी समुद्रात कमी दाब तयार होणार आहे. तसेच 22 तारखेच्या दरम्यान बंगालच्या उपसागरात कमी दाब तयार होणार असून 28 ऑक्टोंबरच्या जवळ एक तीव्र कमी दाबाचं रूपांतर वादळात होण्याची शक्यता दाट असल्यामुळे पुढील जे दिवस आहेत हे अवकाळी पावसाची शक्यता जास्त राहू शकते. आणि यावेळेस अवकाळीचे जे वातावरण आहे यामध्ये बदल खूप मोठ्या प्रमाणात होते. त्यामुळे पेरणीचं नियोजन करताना थोडं पुढील दिवसाची अपडेट घेऊन शेतकरी मित्रांनी पेरणीचं नियोजन करावे. 22 ते 26 भाग बदलत काही भागात हलका ते मध्यम, तसेच 28, 27 आणि 28 ऑक्टोंबर पुन्हा पावसाची उघडीप राहण्याची शक्यता आहे 2 दिवस. परत 29 ऑक्टोंबरनंतर पुन्हा अकोला, बुलढाणा, वाशिम जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता सध्याच्या अंदाजानुसार दिसत आहे. यामध्ये बदल झाल्यास आपल्याला लवकरच अपडेट देऊ. तसेच आपले यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब केलेले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आपली माहिती आपल्याला योग्य वाटत असल्यास लाईक करा, इतर शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा. आपलाच शेतकरी मित्र नंदकिशोर गावंडे. राम राम.